ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारताचा वन डे आणि T20 संघ जाहीर झाला आहे आणि या घोषणेबरोबरच एक नवीन युग सुरू झालंय असं म्हणायला हरकत नाही. कारण काय तर रोहित शर्माच्या जागी आता शुभमन गिलला एकदिवसीय संघाचं कर्णधारपद देण्यात आलं आहे. आता प्रश्न असा आहे की ज्या रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतानं यावर्षी चॅम्पियन ट्रॉफी जिंकली, त्यालाच अचानक कॅप्टन पदावरून का काढण्यात आलं? रोहितचा गेम नेमका कोणी केला आहे? यामागे कोणाचा हात आहे? चला जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहे maharashtra jagran. तर मंडळी, रोहितची कारकीर्द बघितली तर 2021मध्ये विराट कोहलीनंतर त्याने एकदिवसीय संघाची जबाबदारी घेतली होती. 56 सामन्यातून 42 सामने त्याने जिंकले होते, म्हणजे जवळपास 74% जिंकण्याची कमाल कामगिरी रोहितने केली आहे. त्याच्याच कॅप्टन्शीखाली भारतानं 2025ची चॅम्पियन ट्रॉफी देखील जिंकली आहे आणि 2023च्या वर्ल्ड कप फायनलमध्येही भारत पोहोचला होता. कसोटीतही रोहितनं 24 सामने खेळले आहेत, त्यात 12 विजय, 9 पराभव आणि 3 बरोबरीचे सामने त्याने खेळले आहेत. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनच्या फायनलमध्ये देखील तो पोहोचला होता. जरी ट्रॉफी जिंकता आली नसेल तरीही त्याची कामगिरी चांगलीच होती असं म्हणायला हरकत नाही. T20मध्ये तर रोहितची कहाणी वेगळीच आहे. 62 सामन्यात 49 विजय म्हणजेच 72% जास्त यश रोहितने मिळवलं होतं आणि 2024च्या वर्ल्ड कप जिंकून रोहितनं टीम इंडियाला दुसऱ्यांदा T20 champion बनवलं होतं. 2024 वर्ल्ड कप जिंकून भारताला दुसऱ्यांदा T20 champion बनवून त्यानंतर रोहितने त्या फॉर्मॅटला टाटा बाय बाय देखील केला होता. तर मंडळी, आता रोहितच्या चाहत्याला आश्चर्याचा धक्का बसला आहे, कारण त्याला एकदिवसीय कॅप्टन्सीवरून हटवण्यात आलं आहे. रोहित संघात आहे पण त्या संघाचा कॅप्टन मात्र शुभमन गिल आहे. रोहित टीममध्ये आहे, त्याचा आनंद फॅनमध्ये आहे, मात्र शुभमन गिल संघाचा कॅप्टन असल्यामुळे फॅनमध्ये सध्या नाराजीचं वातावरण पाहायला मिळत आहे. पण यामागे कोण आहे? तर सध्या चर्चेत आहे मुख्य निवडकर्ता अजित आगरकर यांचं नाव. त्यांच्यामुळेच रोहितला टेस्टचं कर्णधारपद सोडावं लागलं होतं आणि विराट कोहलीलाही रिटायरमेंट घ्यावी लागली होती, अशी देखील चर्चा सध्या सुरू आहे. आणि आता रोहितचं वन डे कॅप्टन्सी पदही त्यांच्यामुळेच गेलं आहे असं देखील बोललं जात आहे. तर मंडळी, आगरकरांचं यावर म्हणणं आहे की 3 वेगवेगळ्या फॉर्मॅटसाठी 3 कॅप्टन ठेवणं अवघड आहे. 3 फॉर्मॅटला 3 कॅप्टन ठेवणं प्रॅक्टिकली आता शक्य नाही. आता फोकस T20 world कपवर आहे, त्यामुळे गिलला आतापासूनच त्याच्यासाठी प्रिपेअर करायला हवं असं आगरकरांचं म्हणणं आहे. म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शुभमन गिलला प्रमोट करण्यासाठी रोहितचा बळी आता देण्यात आलाय असं म्हणायला हरकत नाही. आता मीडिया आणि फॅन यावरून दोन गटात विभागला गेले आहे. काही जणांचं म्हणणं आहे की रोहितला अजून एक संधी द्यायला हवी होती, तर काही जण नवीन नेतृत्वाचं स्वागत करत आहेत. शुभमन गिल आता वन डे कॅप्टन झाला आहे, पण रोहित शर्माचं कॉन्ट्रीब्युशन विसरता येणार नाही. कारण काय तर चॅम्पियन्स ट्रॉफी असो, वर्ल्ड कप असो किंवा T20 world cup असो, हे सगळे त्याच्या लिडरशिपमध्ये भारताने मिळवले आहे. त्यामुळे आता त्याची लेगसी कायम राहणार आहे. आता प्रश्न असा आहे की गिल खरंच प्रेशर हँडल करू शकेल का? तो रोहितसारखा कन्सिस्टंट लिडरशिप देऊ शकेल का? की फॅन परत हिटमॅनला आणा अशी मागणी करतील? त्याचबरोबर आगरकरांचं हे लॉजिक तुम्हाला पटतंय का? हा जो निर्णय BCCIने घेतला आहे तो निर्णय योग्य की अयोग्य आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर Maharashtra Jagranच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.